शक्ती उपासनेचे महापर्व शारदीय नवरात्र आले आहे. अनेक विवंचना आपल्याला असतात, त्यापैकी सगळ्यात मोठी विवंचना जी असते ती एक तर तब्येतीची असते किंवा पैसे असतात. आज तुम्हाला नवरात्रीत करण्यासाठी हे दोन उपाय सांगते. लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला स्क्रीनवर एक लक्ष्मी यंत्र दिसेल, हे तुम्ही नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकता. यामध्ये तुम्हाला भोजपत्र जे आजकाल कुठेही सहजतेने मिळतं त्यावर अष्टगंध आणि गुलाब पाणी हे मिक्स करून हे यंत्र काढायचे आहे. हे यंत्र तुम्हाला डाळिंब जे असतं त्याच्या बारीक काडीने काढायचे आहे. नवरात्रातल्या नऊ पैकी शक्यतोवर पहिल्या दिवशी किंवा पंचमीच्या दिवशी तुम्ही हे काढून घ्यायचं आहे आणि तुमच्या घरी जिथे देवी बसलेली आहे, घट असतील तर घट किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, तिथे ते स्थापित करायचं आहे. असं तुम्ही त्याला रोज हळद हळद कुंकू दिवा दाखवायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे आणि हे तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करायचं आहे. मी एक मंत्र देते आहे, रोज तुम्हाला शक्य झाल्यास पाच माळा किंवा एक माळ तरी त्या यंत्राचा जप करायचा आहे. या पद्धतीने हे यंत्र सिद्ध होऊन जाईल. त्यानंतर त्याला लॅमिनेट करून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्येही ते ठेवू शकता. हा लक्ष्मी प्राप्तीसाठी असणारा कमला देवीचा तोडगा आहे. हा जो जप आहे हा तुम्हाला कमलगट्ट्याच्या म्हणजे कमल बीजांची जी माळ असते त्याच्यावर करायचा आहे. आता दुसरा उपाय सांगते. ज्या ग्रहाला सगळे घाबरून असतात असा ग्रह म्हणजे राहू ग्रह. जर राहू ग्रह तुम्हाला तुमच्या कुंडलीत त्रास देत असेल, त्रास म्हणजे काय तर सारखी सारखी तब्येत खराब होत असेल, खराब झालेल्या तब्येतीचा योग्य तो डायग्नोसिस होत नसेल किंवा अगदी हातातोंडाशी आलेलं काम निसटून जात असेल, असे अनुभव येत असतील किंवा प्रत्येक कामामध्ये उशीर लागत असेल तर तुम्हाला हे समजायला हरकत नाही की राहू ग्रह त्रास देतोय. अशा राहू ग्रहाला सर्वशक्तिमान अशी दुर्गा माता ही पूर्ण कंट्रोल करू शकते. ओम दुम दुर्गाय नमः ह्या मंत्राचा जप तुम्हाला आजपासून सुरू करायचा आहे, म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून. हा जप तुम्ही देवीसमोर दिवा लावून करू शकता, दुर्गा मंदिरात जाऊ शकता आणि पहिल्या दिवशी हा संकल्प करू शकता की राहू ग्रहामुळे होणाऱ्या त्रासांसाठी आम्ही हा जप करतोय. हा तुम्हाला वर्षभर करायचा आहे सातत्याने, असं नाही की फक्त नवरात्रीतच करायचं आहे आणि एक माळ करायचा आहे. ह्यानी तुम्ही लवकरच अनुभव घ्याल की राहू ग्रहामुळे होणारे त्रास शमले आहेत.